आज आपण मकर संक्रांती विशेष कुरकुरीत तिळगुळाची वडी कशी करायची ते बघणार आहोत. ही वडी कुरकुरीत होण्यासाठी गुळाचा परफेक्ट पाक कसा करायचा, त्यासाठी कोणता गूळ वापरायचा ते सुद्धा सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी पॅनमध्ये एक वाटी तीळ घेतले आहे. आता हे तीळ मंद आचेवर एकसारखे हलवत भाजून घ्यायचे आहे. तिळाचा हलकासा रंग बदलला पाहिजे. तीळ भाजून घेताना गॅसचा फ्लेम अजिबातच हाय किंवा मीडियम करायचा नाही, कारण तीळ लवकर भाजले जातात, त्यामुळे ते करपण्याची शक्यता असते. शिवाय तीळ जास्त भाजले गेले तर खाताना तिळाचा कडवटपणाही जाणवतो, म्हणून तिळाला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. इथे बघा तीळ भाजून झाले आहे. आता हे भाजून घेतलेले तीळ प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवून देते. आता इथे ना वडीसाठी लागणारा गुळाचा पाक करण्याआधी आपण ज्यावरही वडी करणार आहोत त्यावर सर्व बाजूनी तूप लावून घ्यायचं आहे. मी या चॉपिंग बोर्डवर तिळाची वडी सेट करायला ठेवणार आहे. सोबतच बेलण्यालाही तूप लावून घ्यायचं आहे. ही पूर्वतयारी आधीच करून ठेवायची आहे. आता गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये ज्या वाटीने तीळ घेतले होते त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. मी या ठिकाणी चिकीचा गूळ असतो ना तोच मी घेतला आहे. शक्यतो गूळ सुरीने कट करून घ्यायचा आहे. ज्या वाटीने गूळ घेतलेला होता त्याच वाटीने पाव वाटी पाणी टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला मध्यम गॅसवर या गुळाला वितळवून घ्यायचं आहे. अगदी दोन तीन मिनिटांमध्येच गूळ वितळला जातो. तुम्ही इथे बघू शकता गुळाचे एकही खडे उरलेले नाही. आपल्याला इथे गुळाचा कडक पाक तयार करून घ्यायचा आहे. आता इथे ना आपल्याला गॅसचा फ्लेम मंद करायचा आहे. तिळाची वडी करताना गुळाचा परफेक्ट पाक होणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला सांगते, जसं जसं गुळाचा पाक तयार व्हायला सुरुवात होते ना तसतसे पाकावरती बबल्स यायला सुरुवात होते आणि गुळाचा रंग देखील बदलतो. बघा इथे गुळाचा रंग बदललेला दिसतोय. आता पाक तयार झालाय की नाही ते चेक करून बघूया. गुळाचा पाक झालाय की नाही हे चेक करण्यासाठी गुळाच्या पाकाचे दोन तीन थेंब थंड पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि एक मिनिटभर थांबायचं आहे. मिनिटभर नंतर बघा पाकाच्या गोळीचा टणकन असा आवाज आला पाहिजे किंवा मग गोळी अशी हाताने तुटली पाहिजे. इथे बघा अगदी व्यवस्थित आपला पाक तयार झाला आहे.
आता यामध्ये ना मी इथे तिळाच्या वडीला चव छान यावी म्हणून चमचाभर तूप टाकले आहे आणि पाव चमचा वेलची पूड टाकलेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि नंतरच भाजून घेतलेले तीळ टाकून घ्यायचे आहे. आता फटाफट हे तीळ गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. ही कृती आपल्याला खूपच फास्ट फास्ट करायची आहे. लक्षात असू द्या, या ठिकाणी आपल्याला गॅसचा फ्लेम अजिबातच चालू करायचा नाही आहे. तुम्ही इथे बघू शकता, एक वाटी तिळासाठी एक वाटी गूळ आणि पाव वाटी पाणी हे परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. कुठेही जास्तीचा पाक झालेला दिसत नाही आहे. आता हे मिक्स करून घेतलेलं मिश्रण असं एका जागेवर करून घ्यायचं आहे, म्हणजे ते लवकर थंड होणार नाही. आता यानंतरची प्रोसेस आपल्याला पटापट करून घ्यायची आहे. तयार करून घेतलेलं तिळगुळाचं संपूर्ण मिश्रण तूप लावून घेतलेल्या चॉपिंग बोर्डवर टाकून घेतलेलं आहे आणि नंतर तूप लावून घेतलेल्या प्लेटच्या मदतीने हलक्या हाताने एकसारखं गोल असं पसरवून घेतलेलं आहे. इथे बघा, प्लेटला तूप लावून घेतल्यामुळे मिश्रण कुठेही प्लेटला चिकटलेलं नाही. हे बघा, इथं मी एकसारखं मिश्रण पसरवून घेतलं आहे. आता तूप लावून घेतलेल्या बेलण्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकसारखं वडीचं मिश्रण लाटून घ्यायचं आहे. लाटून घेताना खूप जोर देऊन लाटून घ्यायचं नाही. जोर दिल्यामुळे वडीचं मिश्रण बेलण्याला चिकटून पडेल. मी या ठिकाणी वडीचं मिश्रण लाटून घेताना खूप जाड किंवा खूप पातळही लाटणार नाही, मध्यम जाडीची वडी मी करणार आहे. इथं बघा, वडीचं मिश्रण एकसारखं लाटून तयार आहे. आता वड्या कट करून घेऊ. मी इथं पिझ्झा कटरच्या मदतीने वड्या कट करून घेणार आहे. सुरीने कट करून घेतल्या तरी सुद्धा चालतात. फक्त मिश्रण गरम गरम असतानाच वड्या कट करून घ्यायच्या आहे. इथं बघा, अगदी सहज वडी कट केली जात आहे. तुम्हाला ज्या पण साईज आणि आकारामध्ये वड्या करायच्या आहे त्या साईजमध्ये वड्या कट करून घ्यायच्या आहे. मी चौकोनी वड्या कट करून घेणार आहे. आता याला पंधरा ते वीस मिनिटं थंड होण्यासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. वीस मिनिटांनंतर बघा, तयार वडी पूर्णपणे थंड झाली आहे. उलटण्याच्या मदतीने आधी सर्व बाजूनी कडा काढून घ्यायच्या आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अगदी सहज तिळाची वडी निघते. एकदम मस्त तिळाची वडी तयार झाली आहे. बघा, रंग देखील मस्त आलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व वड्या काढून घेऊया.
वड्या बघा पटापट निघतंय, म्हणजे यावरूनच तुम्हाला अंदाजा आलेला असेल की ही वडी किती कुरकुरीत झाली आहे ते. तुम्हाला एक वडी तोडून दाखवते. बघा, कुरकुरीत तिळाची वडी तयार झाली आहे. अजिबातच वडी चिकट झालेली नाही. ही तिळाची वडी महिनाभरही तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये ठेवू शकता. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.